हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आज आपण हा हाफ पीस म्हणजे rangoli पाहणार आहोत. हाफ पीस आहे हा, हाफ फ्लावर म्हणतात त्याला. तर छोटे छोटे पान आहेत बघा. इथं मेजरमेंट मी तुम्हाला दाखवते. 15 इंच आहे आणि पानासहित धरलं तर 18 इंच आहे, म्हणजेच 1.5 फूट. आणि हे बघा उंची जी आहे तर ती 9 इंच आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि इथून वरती बघा 4 इंच एक गोल, तिथं पुढं एक 1.5 इंचाचा आणि वरती पान जे आहे तर ते जवळजवळ 3.5 इंचाचं आहे. आता हे पान कसं काढलं तर हे बघा अशा प्रकारे एक मी पान एका पेजवरती काढून घेतले. हे बघा इथं 2 इंचाचं अंतर आहे पानाच्या मधलं आणि हे 3.5 इंचाचं पान आहे. तुम्ही अशा प्रकारे मेजरमेंट घेऊ शकता. पूर्ण अगोदर 15 इंच लांबी घ्यायची आहे खालची आणि त्याच्यानंतर पानं जे आहेत तर ते 2-2 इंच असे पानं काढून घ्यायचे आहेत. उंची पानाची 3.5 इंच ठेवायची आहे. अशा प्रकारे मी हे बघा काढून घेतले. आता ह्याचा अगोदर ट्रेसिंग पेपर तयार करावं लागतं, मग त्यामुळं मग मी तुम्हाला हे काही करताना दाखवलं नाही, कारण भरपूर वेळ जातो याच्यामध्ये छोटे छोटे पानं करण्यामध्ये. आणि ते पानं जे आहेत तर ते वेगवेगळ्या प्रकारात अगोदर करून बघावं लागतं. माझा याच्यामध्ये खूप वेळ गेला, म्हणजे अगोदर 1.5 इंचाचं झालं, 2 इंचाचं झालं, हे म्हणजे वेळ जातो. त्यामुळं मग मी हे काही दाखवलं नाही. पण म्हटलं की डायरेक्ट तुम्हाला मेजरमेंट सांगावं. या मेजरमेंटनुसार जरी तुम्ही केलं एवढं जरी पान म्हणजे फूल तरी छान वाटतं. आणि बाँड्री जी आहे तर ती मी करून घेतलेली आहे जांभळ्या कलरची आणि आतमध्ये पानांच्या आतमध्ये मी जो आहे तर तो मोती कलर भरून घेते. तर मेजरमेंट तुमच्या लक्षात आला असेल. आणखी पुन्हा एकदा सांगते, पूर्ण खालचं जे मेजरमेंट आहे तर ते 15 इंच पानासहित जर धरलं तर 1.5 फूट म्हणजेच 18 इंच. आणि पान जे आहे तर ते 3.5 इंच उंचीचं आहे, उंची पानाची. खालचं जे रुंदी आहे सगळ्यात खाली जी येते ती 2 इंच आहे. आणि अशा प्रकारे जी पानं आहेत तर ते मी इथं भरून घेते बघा मोती कलरने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कलर कॉम्बिनेशन करू शकताय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मला हे सांगायचं आहे की आता आपण जे काही rangoli मॅटचे म्हणा किंवा उलन, ट्रेसिंग पेपर किंवा किट या सगळ्यांच्या ऑर्डर्स आपण घेत असतो. तर ह्या ऑर्डर्स तुम्ही देत असताना मला तुम्ही अगोदर तुमच्या चौकशी करा तुमच्या इथे की कोण तुमच्या इथं कुठला कुरिअरवाला येतो किंवा नाही येत, हे मला अगोदर व्यवस्थित क्लिअर करा, नंतरच तुम्ही ऑर्डर करा. एखादी ऑर्डर मला कमी आले तरी चालेल, परंतु तुम्ही ऑर्डर तुमच्या इथं पोहोचल्याच्या नंतर तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकत नाही असं मला करू नका, कारण चूक तुमची असते, तुम्ही अगोदर चौकशी करत नाही. तर त्यामुळं अगोदर तुमच्या इथली चौकशी करा, तुमच्या इथंपर्यंत घरापर्यंत पोहोचते का नाही हे. कारण कसं होतंय, मी जर आता इथून पाठवलं तर पावसामुळे एखाद दुसरा दिवस लेट होऊ शकतो, सांगता येत नाही. परंतु तिथं ऑफिसला पोहोचतंय, ऑफिसला पोहोचल्याच्या नंतर तुमचं घर आउटसाईडला कुठेतरी असणार आणि ते ऑफिसवाले एका म्हणजे तुमच्या पार्सलसाठी ते येत नाहीत आणि ज्या वेळेला ते येत नाहीत ते सांगतात की तुम्ही येऊन घेऊन जावा. त्यावेळेला तुम्ही मला कॉल करताय की ताई तुम्हाला मी पैसे दिलेत घरापर्यंत येण्याचे आणि तुम्ही मला असं कसं करताय आणि तुम्ही माझे पैसे रिटर्न द्या. तर असं प्लीज करू नका, कारण पैसे तर मी रिटर्न देणारच आहे. यात अपमान तुमचा आहे की तुमच्यापर्यंत साहित्य पोहोचले तरी तुम्ही ते घेऊ शकत नाही. तर त्यामुळे तुम्ही प्लीज असं करू नका. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, अगोदर चौकशी करा. एखादी ऑर्डर मला खरंच कमी आले तरी चालेल, पण हे असले उद्योग नको आहेत मला. कारण का तुम्ही परत म्हणताय की तुमचं तुमचं काय जे वस्तू सामान असेल तेव्हा ते परत घ्या, असं होऊ नये. यात खरंच खूप मोठा अपमान तुमचा असतो. तुम्हाला कळत नाही की तुम्ही काय म्हणताय की तुमचं रिटर्न घ्या आणि माझे माझे पूर्ण पैसे द्या, असं नसतं. कारण का मी इथून सगळं व्यवस्थित पाठवलेलं असतं, पाठवताना सगळी काळजी घेतलेली असते आम्ही. फक्त तिथं आल्याच्यानंतर तो प्रॉब्लेम थोडाफार तुमचा होतो. कारण बऱ्याच ताई एखाही अजून तर काही झालेलं नाही, तरी पण सांगते मी तुम्हाला की तुम्ही अगोदर तुमच्या इथं चौकशी करा तशी. कारण का मला पुन्हा ऑर्डर पाठवल्याच्या नंतर मला हे असे काही प्रकार नको आहेत. तर हे बघा, इथं आता मी पूर्ण पानं भरून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर गुलाबी कलर वापरलेला आहे, राणी कलरचं. आणि इथं पूर्ण बघा हे जांभळ्या कलरची जी बॉर्डर आहे तिथंपर्यंत 4 बाउंड्र्या मी गुलाबी कलर पूर्ण भरून घेणार आहे. तर या अगोदरसुद्धा मी जे हाफवाले फुलं आहेत तर ते शिकवलेले आहेत, ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर ते व्हिडिओ एकदा पाहून घ्या. आणि हे सुद्धा हाफवाले फुल आहे, तर हे सुद्धा खूप सुंदर दिसते. 1.5 फुटाचं हे फूल आहे. आणि ह्या एक म्हणजे पालघरवाल्या ताईंची ही ऑर्डर आहे, कस्टमाइज आहे, त्यांनी सगळे सांगितलेले होते तेवढे बनवलेले आहेत. त्यांची खूप मोठी ऑर्डर आहे. तर ते पण ऑर्डर एखाद्या वेळेला मी दाखवेन तुम्हाला की काय काय आहे त्यांचं ते एखाद्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे मी दाखवून देईल त्यांची ऑर्डर. तर तुम्हालाही काही ऑर्डर करायचं असेल रेडी रांगोळी वगैरे तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा एखाद्या शॉर्ट व्हिडिओला वगैरे स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तर त्याच्यावरती तुम्ही ट्रेसिंग पेपरसाठी रंगोळीसाठी मेसेज करू शकता. आणि हो, आता दिवाळीसाठी आपल्याकडे ऑर्डर सुरू झालेले आहेत. परत काय होतं, ऐन वेळेला तुम्ही ऑर्डर करणार आणि आता दसऱ्याच्या ऑर्डर माझ्या 3-4 ताईंना ऑर्डर, कारण का माझे व्हिडिओच लेट गेलेले आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, तर त्यांनी मला कॉल केलेला आहे, परंतु त्यांना दसऱ्यासाठी पाहिजे होते. दसऱ्यापर्यंत मी देईल, परंतु जाईल किंवा न जाईल मी हे शक्यता कमी सांगू शकते, कारण पावसाचे दिवस आहेत. मला हो तुमच्यापर्यंत ऑर्डर येणार आहे म्हणून मी ऑर्डर घेणार, मला हे माझ्याच मनाला पटणार नाही की पैशासाठी आपण ही ऑर्डर घ्यायच्या किंवा ऑर्डर याव्यात म्हणून घ्यायच्या आणि तुमच्या वेळेत तुम्हाला ते साहित्य पोहोचणार नाही. यासाठी मी सरळ त्यांना नाही म्हणून सांगितलेलं आहे. 5-6 ताईंचं तसंच झालेलं आहे की मला कॉल करून त्यांनी रांगोळीसाठी ऑर्डर केलेली होती, परंतु त्या ऑर्डर पोहोचणार नाहीत म्हणून मी त्या दसऱ्यापर्यंत घेतलेल्या नाही. तर त्यांच्या ऑर्डर ज्या आहेत तर त्या मी दिवाळीसाठी बुक केलेल्या आहेत त्या ताईंनी. तर तुम्हालाही दिवाळीसाठी ऑर्डर बुक करायच्या असतील तर तुम्ही दिवाळीसाठी आत्ताच ऑर्डर बुक करा, म्हणजे तुम्हाला दिवाळीच्या अगोदर तुम्हाला हे जे पार्सल आहे, आपले जे प्रॉडक्ट आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर इथं बघा पूर्ण राणी पिंक कलर मी भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा फेंट जांभळा कलर आहे माझ्याकडं, तर तो इथं मी 3-4 लाईन भरून घेणार आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही कलर कॉम्बिनेशन तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी पुढे दाखवणार आहे अशाच प्रकारची 3 फुलं जे आहेत तर ती मी बनवलेली आहेत. तर आता माझ्या आवाजासोबत थोडासा दुसरा स्पीकरचा आवाज येत असेल. आमच्या इथे शेजारी देवी बसलेली आहे आणि देवीचं मंदिर आहे, तिथे थोडंसं कार्यक्रम सुरू असतात, त्यामुळे व्हॉइस ओव्हरचा प्रॉब्लेम येतोय. तर थोडंसं तिकडं हे करा कारण आवाजाला. तर इथं बघू शकता पर्पल कलर भरून घेते. आणि ट्रेसिंग पेपर्सचे सुद्धा हवे असतील तुम्हाला तर ट्रेसिंग पेपरचे सुद्धा ऑर्डर आपण घेत असतो. भरपूर सारे ट्रेसिंग पेपर आहेत. तर ट्रेसिंग पेपर काढण्यासाठी जे प्रिंट असतं तर ते प्रिंट काढण्यासाठी सुद्धा खूप महाग भेटतं आणि ट्रेसिंग पेपर जो असतो तो रिकामा तो सुद्धा खूप महाग भेटतो. त्यामुळं एक ट्रेसिंग पेपर जो आहे तर तो आपण 100 रुपयाला ठेवलेला आहे. आणि उंबरठा पट्टी म्हणा किंवा 2 फुटाचा कॉर्नर पीस, गोल रांगोळी सगळे आपण 100 रुपयाला ठेवलेले आहेत. तर ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे असतील ते ऑर्डर करू शकता. आणि एक ट्रेसिंग पेपर जर तुम्ही मागवला समजा उंबरठा पट्टीचा तर तुम्ही एक 5-7 वेळेला तो वापरू शकता आणि तो खराब व्हायच्या अगोदरच तुम्ही दुसऱ्या ह्याच्यावरती ट्रेस करून ठेवला तरी तुम्हाला उपयोगाला येईल. ज्या ताई बिझनेस करतात त्यांच्यासाठी ट्रेसिंग पेपर खूप महत्त्वाचा आहे. तर इथे बघू शकताय बरेच जण मला स्टिकबद्दल विचारतात. तर हे बघा इथं स्टिकवरती काहीही यांच्या कंपनीचं वगैरे नाव नाही, तर ते असे पॉकेट येतात खुले. तर हे सुद्धा मी स्टिक वापरते, 2-3 प्रकारचे स्टिक वापरते, जसे मला मार्केटमध्ये मिळतात तसे. पण या ज्या मी 2-3 प्रकार वापरते त्या स्टिक अतिशय चांगल्या आहेत, पातळ असं ग्लू खाली येतो. तर हे बघा ट्रेसिंग पेपर जे आहेत तर ते मी इथं दाखवते तुम्हाला, साईडला दिसत असेल. मोराचे वेगवेगळे प्रकार आहेत आपल्याकडं, उंबरठा पट्ट्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, नावामध्ये आहे जय जय रघुवीर समर्थ आहे, स्वामी समर्थ आहे, welcome आहे, सुस्वागतम आहे, श्री जय श्रीराम सॉरी रामकृष्ण हरी हरी आहे. खूप सारे अशा आपल्याकडं उंबरठा पट्ट्या आहेत, तोरणाच्या पट्ट्या आहेत. आता ही जय जय रघुवीर समर्थाची पट्टी आपण तोरण म्हणूनच दरवाजावरती लावावी लागेल. त्याच्यानंतर दिव्यांचे वगैरे खूप सारे ट्रेसिंग पेपर आहेत. तुम्हाला मागवायचे असतील तर तुम्ही नक्कीच मागवू शकता, परंतु थोडंसं लवकर मागवा, परंतु तुमच्यापर्यंत यायला थोडा वेळ झाला तर मग ते काय होतं तुमचं पण अडकतं आणि तुम्ही परत मला बोलताय की ताई वेळ झाला, कारण का पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे थोडं लवकर मागवा. तुम्हाला जे अगोदर पाहिजे त्याच्या अगोदर थोडंसं मागवून ठेवला तरी हरकत नाही. तर इथे बघू शकताय आता मी इथं पूर्ण मोती कलर भरून घेतलेला आहे.
आणि ही मॅट जी आहे तर ती कंप्लीट झालेली आहे बघा. आता बऱ्याच ताईंना प्रश्न पडतात की ही कट कशी करायची. मग व्हॉट्सअपला वगैरे भरपूर ताई मेसेज करतात की ताई तुम्ही कट करून दाखवा, कट करून दाखवा. या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी कट करून दाखवलेली आहे मॅट कंप्लीट झाल्याच्या नंतर, तरी पण आज कट करून दाखवते बघा. अशा प्रकारे आपण कट करून घ्यायची आहे मॅट जी आहे तर ती खालून थोडंसं खालच्या बाजूने आता थोडंसं कात्री घ्यायची आहे, म्हणजे अलीकडे जो आपला कॅनव्हास सॉरी रेक्झिन आहे तर ते दिसणार नाही. तर अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे मॅट जी आहे तर ती आपली. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी रांगोळीबद्दलच्या किंवा वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी ज्या आहेत तर त्या ज्या काही मी शेअर करते तर त्या सगळ्या तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवाव्या. काल जो व्हिडिओ बनवला होता पर्सच्या बाबतीत, त्या ज्या पर्स आहेत तर त्या मायक्रोमच्या पर्स आहेत. तर ज्यांना कोणाला शिकायच्या असतील तर त्यांनी अजूनही मला कमेंट करा. जेवढं जास्त कमेंट येतील तेवढं लवकरात लवकर मी व्हिडिओ त्या मायक्रोमचे बनवण्याचा प्रयत्न करेल, कारण खूप सारा सेल होते. माझ्या पण मी व्हिडिओ बनवला त्या बनवून ठेवलेल्या होत्या, मी दाखवल्याच नव्हत्या कारण वेळ मिळत नव्हता. तर एक तर गेलेली आहे, आणखीन आहे, ज्यांना कोणाला हव्या असतील तेही तुम्ही मला मेसेज करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवत असते, त्यामुळे एक लाईक तर तुम्ही करायलाच पाहिजे. माझी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही एक कमेंट करा आणि एक लाईक करा. साईडला हाईपचं बटन दिसतंय तिथं हाईप करा तुम्ही. आणि बघा छान अशी मॅट तयार झालेली आहे. तुम्हाला ही मॅट आवडली किंवा नाही हे सांगा. 3 बनवलेले आहेत, 3 मधला कुठला कलर तुम्हाला आवडला आहे, कोणतं कॉम्बिनेशन आवडले हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत चला आणि मी तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओ पोहोचवत जाईन. धन्यवाद. Thank you.